शेगाववरनं आम्ही भारत जोड जोडो यात्रा कव्हर करताना मध्ये आमचा ब्रेक झाला. काही कारणास्तव आम्हाला शूट आमच्या एवढं चालू झालं की आम्हाला खाण्यासाठी वेळ नाही मिळाला. मग त्यानंतर आम्ही अ, आमचे जे पत्रकार बंधू आहेत राहुल भाऊ, त्यांना आम्ही सांगितलं की आम्हाला जरा जास्त नको, लाईट जेवण करायचं आहे, तर त्यांनी आमच्यासाठी अशी व्यवस्था केली. पण हे खामगाव स्पेशल हे सगळं अ, तुम्हाला दिसत असेल सात्विक, तिथे को- मेथीची मेथीची अ, भाजी आहे, काकडी, मुळा, गाजर आणि हे वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे डिशेस आहे.
khandoli.
हे दादा आपल्याला सांगतील की नेमकं हा काय प्रकार आहे. दादा सांगा.
हे आहे khandoli chi bhaji.
हा,
याला असं घ्यायला लागतं वाटीत.
वाटीत घ्यायचा आणि रसा.
हा रस्सा याच्यात टाकायचा.
हो, बस बस बस.
कसं बनते, काय काय असते त्याच्यात?
हा हा
याच्यात म्हणजे सगळं मटेरियल मसाला मिक्स करून टाकत असतात.
हा मोठ्याने बोला. हा
सांबार वगैरे सगळं, सांबार जे मसाले असतात, बेसन वगैरे सगळं मिक्स करून सगळे ऑल मसाले याच्यात टाकून हे बनते.
हा हा
हे का कांचनची स्पेशल डिश आहे.
अच्छा अच्छा, तुमची तुमच्या हॉटेलची स्पेशल डिश आहे.
हा, कांचन हॉटेलची स्पेशल.
ओके, khandoli ही कांचन हॉटेलची स्पेशल डिश आहे. तर नाचणीचे पापड, जेव्हा तुम्ही कधी खामगावला याल तर हॉटेल कांचनमध्ये येऊन khandoli chi bhaji नक्कीच टेस्ट करा. मी देखील आता ही भाजी टेस्ट करणार आहे आणि तुम्हाला सांगतो नेमकं चव घेऊन, कारण ती बघूनच एवढी रसरशीत आणि वाटते. हम्म सिरियसली खूप छान भाजी आहे. तर तुम्ही नक्की जेव्हा कधी शेगावच्या दिशेने जात असाल तर खामगावच्या इथे कांचन हॉटेलला नक्की भेट द्या आणि khandoli chi bhaji नक्की टेस्ट करा.